बस स्थानक चाकूर येथील विभागीय नियंत्रक यांना विविध समस्याचे निवेदन हरीश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा सरचिटणीस संदीप सेटे, ताज शेख, बिलाल पठाण, राम फुले, सूरज शेटे व अनेक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उपस्थित होते.
अगदी मागच्या 25-30 वर्षापासून आपण बघतोय इथं की बसस्थानकामध्ये प्रवाशांची ओढाताण होत आहे, अडचणी वाढलेल्या आहेत. या अडचणीवरती सरकारचंही कोणत्या लक्ष नाही आहे, बसस्थानकातल्या नियंत्रकांचं काही लक्ष नाही आहे आणि त्याच माध्यमातून सन्माननीय बाबासाहेबजी पाटील साहेबांच्या आदेशावरून हे निवेदन आम्ही इथं पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये दिलेलं आहे. यात मागण्या ज्या आहेत त्या मागण्या अशा आहेत की इथं आपल्याला पाण्याची व्यवस्था नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं उघड्यावरतीच शौचालयाला बसणे, परत लघुशंकेला बसणे, या सगळ्या ज्या अडचणी आहेत त्या महिलांनाही आहेत आणि पुरुषांनाही आहेत. पण बसस्थानकामध्ये असं शौचालय आतापर्यंत उभं करण्यात आलेलं नाही आहे. तिथं फक्त पाटी दिलेली आहे की काम सुरू आहे, पण किती वर्षापासून काम सुरू आहे याचा आणखी कोणालाही थांगपत्ता लागलेला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे इथं जे बसस्थानकामध्ये जे घाण पसरलेली आहे त्या वार्डाच्या त्या माध्यमातून सुद्धा तिकडच्या साईडनं सगळं पाणी, घाण पाणी हे बसस्थानकामध्ये घुसले. म्हणजे हे सगळं घाण आरोग्याला जे धोकादायक आहे त्या सगळ्या वस्तू इथं या बसस्थानकामध्ये आहेत. इथली लोकसंख्या वाढत चाललेली आहे. अहमदपूरमध्ये जागा कमी आहे तरी सुद्धा तिथं डेपो आहे आणि चाकूरमध्ये अद्याप बसस्थानक डेपो तयार झालेला नाही किंवा स्थापन झालेला नाही. त्याच्या माध्यमातून सुद्धा इथं आज आम्ही मागणी दिलेली आहे. बसस्थानकाच्या जागेमध्ये एक सुंदर अशा पद्धतीचा डेपो कॉम्प्लेक्स तयार व्हावा, ज्याच्या माध्यमातून बेरोजगारांना संधी मिळेल, चार हातांना कामं मिळतील, येण्याची जाण्याची व्यवस्था इथं चांगल्या पद्धतीने नाही. महिला रात्री 7च्या नंतर इथून गायब होतात, प्रवासी इथून गायब होतात. याचा अर्थ असा आहे की चाकूर हे तालुका आहे, पण तालुक्याच्या माध्यमातून ज्या सुविधा पाहिजे माध्यमातून आम्ही इथं हे निवेदन दिलेलं आहे. इथून आपण एक हे शहर मोठं असल्यामुळं इथून गाड्या बाकीच्या शहरांसाठी व्हाव्यात, इथूनच त्याची सुरुवात व्हावी याच्या सुद्धा मागण्या आम्ही इथं दिलेल्या आहेत. आणि या सगळ्या मागण्या वेळेमध्ये जर पूर्ण नाही झाल्या तर युवक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून इथं आंदोलन व उपोषण छेडलं जाईल.